आज काय जेवायला?
आज आहे शुक्रवार आणि आज संध्याकाळचं जेवण माझं चाललंय. मी इकडं वरणला फोडणी मारले, थोडंसंच केले वरण आत्तापुरतं. आणि इकडे ना कोबीची भाजी एक साधा तडका देऊन ना एक अशी फक्त वाफ देऊन घेणार आहे. कोबीला जास्त उशीर असा पण लागत नाही शिजायला वगैरे, त्याच्यामुळे सिंपल कोबी.
आज आमचा भारी दिवस आहे, मला स्पेशल जेवण मिळत.
कोबीची भाजी स्पेशल. आज उपवास आहे, शुक्रवार हा, कोबीची भाजी भक्तीची फेवरेट आहे.
आमचा फेवरेट आहे ना.
म्हणजे तिला ते कोबीची भाजी केली की पराठा करायला बरं पडतो, त्याच्यामुळे.
आणि वरण.
या सगळेजण जेवायला, वरण भात खायला.
वरण भात खायला ये. स्पेशल काहीतरी करायचं असेल मग बोलवायचं असतं.
रोजचं जेवण स्पेशल नसतं आणि जास्त हेल्दी राहायचं असेल तर मसालेदार खायचं नसतं.
अच्छा, लाव तरी सरळ पहिला त्याला.
काय झाले माहिती का, ह्याचा रबर लावला नाही.
वा.
आणि हे डायरेक्ट असंच लावायला.
किती हुशार ना काय मम्मा.
होतं असं छोटी मोठी विसरून जायला होतं.
पहिला लाव आणि मग लाव. तर म्हणते झाकण का लागलं नाही?
2 मिनटं फक्त वाफ दिली की नाही, ह्याच्यात अशी शिट्टी जर अशी पकडली की लगेच कोबी शिजून जातो. त्याच्यामुळे मी आत्ता असा केला. जास्त उशीर हे करत बसायची काही आवश्यकता नाही. तर चलो.
Bye bye.
Bye.